शिवसेना उबाडा गटाच्या निकिता निलेश गंदे यांनी नगराध्यक्षपदासाठी अर्ज दाखल केला असून यावेळी उबाडा गटाचे कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी निकिता गंदे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली ती नक्की ऐका मी निकिता निलेश गंधे नगराध्यक्ष पदासाठी फॉर्म भरलेला आहे आणि जनसामान्यांचे सर्वसाधारण जनसामान्य लोकांचे जे प्रश्न आहेत ते सोडवण्याकडे माझा भर राहणार रा आहे प्लस पाणी योजना आपलं तलावाचं सुशोभीकरण याच्याकडे लक्ष राहील आधीचे जे बॉडीने काम केलेलं आहे ते उत्तमच केलंय त्याच्यापेक्षा त्यात जे काही अर्धवट राहिलेले असतील उपक्रम ते पूर्ण करण्यावर आमचा भर राहील धन्यवाद प्रमुख मुद्दे घेऊन उन हा मी आता जसं सांगितलं तसंच की जनसामान्य लोकांची कामं आणली नाही पाहिजे ती पूर्ण करण्यावर भर राहणार आहे आपल्या इथे तलावाचं जे सुशोभीकरण आहे किंवा पाणी प्रश्न आहे त्याच्यावर भर राहील धन्यवाद लढते तुमच्या बाजूच्या जव्हर नगर मध्ये देखील आघाडी झालेली आहे आणि तुमच्याकडे आघाडी झाल्या असताना देखील आज उद्धव ठाकरे गटाकडून स्वतंत्र लढण्याचा नारा दिला ना जातोय का सांगाल नाही निश्चितपणे महाराष्ट्रभर हा महाविकास आघाडीचा नारा आहे शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या आदेशानं राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेबांचा पक्ष काँग्रेस पार्टी बहुजन विकास पार्टी आघाडी त्याचबरोबर तत्सम मित्र पक्षांच्या सोबत घेऊन ही निश्चितपणे आघाडी होणार आहे आणि आघाडीनी वाड्याचा नगराध्यक्षपद हा उद्धवजी ठाकरे पक्षाला सोडलेला आहे त्यामुळे आज पण पत्र भरलेलं आहे अजून आमचेही एबी फॉर्म यायचे आहेत पण निश्चितपणे महाविकास आघाडी होईल आणि नगराध्यक्षाचा उमेदवार हा महाविकास आघाडीकडून उद्धवजी ठाकरेंना उद्धवजी ठाकरे साहेबांना भेटलेला आहे कुठं आता तुमचे उमेदवारी अर्ज दाखल करताना काँग्रेस असो किंवा शरद पवार राष्ट्रवादीचे कार्यकर्ते जोडीला ना दिसत नाही नाही आज असं आहे का कोणा जे फॉर्म भरणं भरणं झालेलं आहे अजूनपर्यंत सोमवारपर्यंतची वेळ आहे आणि सगळे फॉर्म भरल्यानंतर मागे पुढे करण्याचं जे आहे त्याच्यामध्ये आघाडी होऊन जाईल आघाडीचा कोणताही बिघाडी होण्याची शक्यता वाढत नाही